मेट्रो प्रकल्प पाच चे काम सुरू असून एक एप्रिल आणि दोन एप्रिल दरम्यान रात्री वाहतूक बंद करण्यात आलेली आहे पोलीस उपायुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून सर्व वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे अंजूर फाटा ते अंजूर या भागात एम एम आर डी एतर्फे ऍपकॉन इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून मेट्रोचे रेल्वे ब्रिजच्या वरती लोखंडी गर्डर टाकण्याचे काम करण्यात येणार असून रेल्वे मार्ग देखील बंद करण्यात येणार आहे त्यामुळे या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही या संदर्भात पोलीस आयुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे तरी या परिसरामध्ये अवजड वाहनं छोटी मोठी वाहने वाहतूक विभागाकडून बंदी घालण्यात आली असून तीन एप्रिल नंतर पुन्हा हा मार्ग सुरळीत करण्यात येणार आहे पर्यायी मार्ग वापरण्याचे आवाहन वाहतूक विभागाकडून करण्यात येत आहे अंजूर चौक ते अंजूर फाटा दरम्यान मेट्रो ॲक्वॉन कंपनीचे मेट्रो जेल्वे ब्रिजवर गर्डर टाकण्याचं काम सुरू आज रात्री दहा वाजेपासून उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत तसेच उद्या रात्री दहा वाजेपासून परवा सकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे त्याकरिता सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी वसईकडून नाशिककडे नवी मुंबईकडे जे एन पी टीकडे सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी नाका या ठिकाणी प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे सदरची त्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे तसेच मुंबऱ्याकडून जे एन पी टी नवी मुंबईकडून बसे अहमदाबादकडे जाणाऱ्या वाहनांना यामन जंक्शन खारेगाव टोलनाक्याजवळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे सदरची वाहने ही माजीवाडा इथून मोरबंदर रोडने अहमदाबादकडे जातील तसेच नाशिककडून येणारी वाहने वडपा नाका या ठिकाणाहून भिवंडी वाडा मार्गे इच्छित स्थळी अहमदाबादकडे जाते त्याचप्रमाणे मुंबई नवी मुंबईकडून बाळकुंभ मार्गे आंजूर फाटा मार्गे वसईला अहमदाबादला जाणारी वाहने बाळकुम नाका या ठिकाणी अडवण्यात येतील सदर ठिकाणी प्रवेश बंद आहे ते सदरची वाहनं युटर्न घेऊन माझीवाडा जंक्शन आणि कापूरवाडी जंक्शन येथून इच्छित स्थळी जाते रेल्वेचं काय रेल्वे, का रेल्वे त्या दरम्यान सदरचा रेल्वे मेट्रोचा गर्डर हा रेल्वे ब्रिज पण येत असल्याने रेल्वे वाहतूकही त्या दरम्यान बंद राहणार रह। आहे